पाणी भरून त्याच्या वाजवायचा आवाज येतो.
काय बोलतो? वाव.
तरी.
तर नमस्कार मित्रांनो, मी Vighnesh Thasal पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, थेट गाडीतून स्वागत करतोय. का तर आम्ही चाललो आज संडे प्लॅन बनला अचानक मध्ये भयानक कुठे तर काळा घोडा आर्ट फेस्टिवल बघायला, बरोबर ना कौशल?
येस.
हा, आणि मे बी आम्हाला आज कळालं की आज सुद्धा शेवटचा दिवस आहे. तर सो अचानक प्लॅन म्हटला तर आपल्या मयूर भावाने गाडी जी नुकतीच घेतली होती तो आणि <laughs> शिकतोय, नको तो मागे नको बघू.
हे हाय कर मागे बघू.
तर आम्ही चाललोय बघा, आमच्यासोबत आहे भूषण, कौशल, मी, मागे दोन आपले फंटर आहेत आणि समोर इकडे आनंद आणि इथे आमचे ड्रायव्हर मयूर दादा.
नमस्कार. मग कॅमेरा हाय कर.
सो आता आम्ही सगळेजण जातोय, मजा मस्ती करतोय. हा थोडा एन्जॉयमेंट वाला ब्लॉग असेल. सो आज संडे आहे तर म्हटलं चला फंडे करूया त्याला. तर चला आता जातोय थेट आपण सीएसटी ला गाडी घेऊन. मी तुम्हाला पुढे डायरेक्ट काळा घोडाला भेटतो आता. तोपर्यंत आम्ही आपली ही एन्जॉय करतोय, ठीक आहे.
पळव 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 ना. रेड झालाय भाई.
सो चला तर मग व्हिडिओ मध्ये शेवटपर्यंत बनून राहा. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो काय करायचं आहे, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायचं आहे.
सो मित्रांनो बघा, आपली गँग आता गाडीच्या बाहेर आलेली आहे. आताच आम्ही पार्किंग केली तिकडे आणि जातोय सरळ इथून काळा घोडाला. रस्ता हा ते समोरचा तिकडेच चाललाय. थोडी गर्दी पण वाटते आहे कारण का सगळी पब्लिक तिकडेच जाताना दिसते. सो आता आलोय आणि डायरेक्ट आपण जाऊया त्या काळा घोडाच्या गेटला आणि तिथे तुम्हाला जाऊन मग एंट्री दाखवतो सगळं कसं आहे ते. बघा मित्रांनो, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज, आपण बी एस सी जवळ आला तर इथूनच असं जायचं आहे. आणि तो आनंद पहली बार देख रहे हैं क्या तू भी? हाँ ना, मैं भी ऐसा नजदीक तो सामने मैं भी पहली बार ही आया. चला जातोय. कौशल कुठ किती वेळ अजून? कौशल पाच मिनिटं अजून चालत?
पाच मिनिटं चालत. भाई पाच मिनिटं बोलतोय तर दहा मिनिटं आले.
हा ना,
बाईकला.
भाई, ते पार्किंगचे पैसे संपले पण.
ओके ओके. <laughs> मित्रांनो पार्किंगला गाडी लावली आहे. सो पार्किंग दीडशे रुपये बोललेत आम्हाला एका तासाचे. सो बघूया आता किती वेळ लागतो आम्हाला तिथे आतमध्ये.
आता आम्ही आतमध्ये जस्ट एंट्री करतोय. तर एंट्रीला बघा इथे अशी चेकिंग वगैरे आहे आणि आतमध्ये फेस्ट चालू होतोय. तर बघा मित्रांनो, आता चालू आहे काळा घोडाला. बघताय आपल्या मागे काळा घोडा आर्ट फेस्टिवल जो की आहे मागे हे झाला. तर आताच पोचलोय, उशीर झाला आम्हाला पोचायला, पण साडेचार वाजून गेले. तर आता चला आलोय, संडे आहे त्यामुळे खूप गर्दी आहे आणि आज शेवटचा दिवस आहे त्यामुळे बऱ्यापैकी गर्दी आहे. तर जेवढं काय एक्सप्लोर करायला भेटते, जेवढं काय दाखवायला भेटते ते मी तुम्हाला दाखवतो. चला जाऊया आतमध्ये आणि आता बघूया काय कसं आहे. बघा आजूबाजूचा असा परिसर आहे, हे बघा अशा प्रकारे काहीतरी परिसर आहे आणि इथून आता आतमध्ये एंट्रन्स आहे, तर आपण एंट्री करणार आहोत. तर बघा मित्रांनो, जस्ट आता आपण आतमध्ये काळा घोडा फेस्टिवलला ही करतोय. तर बघा सर्व असं बोलतात ना, आर्ट पासूनच ही जी आहे त्याची ओळख आहे काळा घोडा आर्ट फेस्टिवलची. तर बघा गर्दी आज आहे, सर्व स्टॉल वगैरे आहेत आतमध्ये, सो त्यामुळे गर्दी आणि बघण्यासारखं. आणि चला जाऊया पुढे. तर बघा ह्या आर्टमध्ये असं दाखवलं जाते की आपण पहिल्याच्या जमान्यात जे खेळ खेळायचो, जसं की भोवरा झाला, विटी दांडू झाला, जे आपण हे खेळायचो सापशिडी वगैरे, तर त्याचं स्वरूप आता कुठेतरी बदलून इथे मोबाईलच्या दुनियेमध्ये लोक आता पबजी बिबजीकडे वळायला लागलेत, तर ते इथे त्यांनी दर्शवलेलं आहे. खूप मोठा संदेश आहे ह्या आर्टमधून, तर तुम्ही देखील बघू शकता. आपल्या पूर्वीचे खेळ आपण विसरलो आणि आता कसं आपण जशी आपली प्रगती होते तसं आपण जुने खेळ विसरत चाललो ते या ठिकाणी दाखवलं. खूप छान प्रयत्न आहे, आवडलं हे बघून. तर तुम्हाला देखील आवडलं का नक्की सांगा मित्रांनो. इकडे बघा मित्रांनो, S T D P C O जे की आता पण पडद्याआड काळाआड गेलेले आहेत, जे की आता आपल्या वापरात नाहीत. तर इथे एक वेगळा प्रकार ही आहे की ऑन कॉल विथ बापू असं बोलतात की आतमध्ये जाऊन कॉलवरती तिकडे आवाज येतोय आपल्या बापूंचा, बट काय वाटत नाही खरं आहे की नाही. पण बघा पब्लिक इथे सर्व फोटो वगैरे काढण्यासाठी गर्दी करतात. हे बघा, तर खूप छान आहे. इथे देखील बरीच गर्दी आहे. तर काय मित्रांनो आवाज येत नाहीये, मला असं वाटलं आवाज येतो, नाही. तर हे बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी पण एक वेगळा असा हे दाखवलंय की आपण जे समुद्रामध्ये सर्व प्लॅस्टिक टाकतो, बा बाटल्या वगैरे, तर त्यामध्ये माशांना अडकवलेलं, म्हणजे त्याच नेटमध्ये ते कसे अडकतात आणि प्लॅस्टिक वगैरे करून आपण कसं जलप्रदूषण करतोय हे त्यांनी खरं इथे दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे.
बघा कशा बॉटलमध्ये हे करून ठेवलेलं आहे. इथे बघा अजून एक वेगळा स्टॅच्यू आहे की बघा इथे असं सांगितलंय की जुन्या काळापासून माणूस कसा डेव्हलप झाला आहे, जे की आपलं बघा पहिले अशी हत्यारं होती आणि त्यापासून आता पुढे माणूस एवढा किती मॉडर्न झालाय, ते थोडं असं दाखवण्याचा त्यांचा असा प्रयत्न आहे यामध्ये. तर अ, मित्रांनो इथे थोडं कर्माबद्दल अ, माहिती असं म्हणजे थोडं एक संबोधित केलंय की बघा कर्म कसं कर्मचक्र फिरून येतं ते सर इथे दाखवलेलं आहे. तर हे बघा बॅक साईडला थोडंही दाखवलंय की पण शांत चित्त आणि रागीश चित्त कसं असतं, तर त्या त्याचं एक प्रतीक इथे दिलेलं आहे. अ, खूप छान आहे. कौशल, तुझं यातलं कुठलं चित्त आहे, शांत आहे की रागीट आहेस तू? हा कौशल? अच्छा, तू ते आहेस का? <laughs> ओके. बघा मित्रांनो तुम्हाला दिसतोय की नाही, बट हा हत्ती बनवलेला आहे असा थोडा. हा बघा ह्या साईडून थोडा मे बी क्लिअर दिसेल. तर हे बघा हा असा हत्ती बनवलेला आहे. इथे बघा सगळेजण असे सेल्फी वगैरे काढतात स्वतःचे. तर मी दिसतोय की नाही काय माहित नाही अजून आरशात. हा हे बघा इथे समथिंग समोर असं काहीतरी आहे बघा. हा हे बघा असे सगळेजण हे करतात, असंच आहे थोडं. हे बघा थोडं युनिक आहे आणि सगळं वेगवेगळं लिहिलंय. अं, एकदम रापचिक मुंबई मेरी जान बघा एकदम, आणि हार्ट ऑफ मुंबई असं दाखवण्याचा प्रयत्न केला इकडे. खूप छान आहे हे बघा. आणि ग- तेवढंच फोटो काढायला, सेल्फी काढायला पण गर्दी पण खूप आहे इकडे. हे बघा ह्या ठिकाणी मित्रांनो सर्व आपली जे खासियत आहे अ, मुंबईमध्ये, हे बघा वानखेडे स्टेडियम वगैरे असं दाखवलंय. अ, इथे पुतळा आहे बघा आणि सर्व हार्ट ऑफ मुंबई जसं आहे ते सर्व दाखवण्याचा प्रयत्न केला इकडे छोटा छोटा. त्या साईडून पण दाखव मी दाखवतो मी तुम्हाला काय काय वेगवेगळं आहे. ते फोटो काढायला ॲक्च्युली खूप गर्दी आहे. त्या साईडला पण थोडं काय काय ते मी तुम्हाला त्या साईडून फिरून दाखवतो. तर मित्रांनो याच्या बॅक साईडला समथिंग काहीतरी असं आहे आणि हे बघा इथे आपला लालबागचा राजा पण दाखवलाय भाई मित्रांनो, ऑलवेज प्रेम. आणि बघा इथे वासुदेवाचा वगैरे खूप छान आहे. हा आर्ट खूप छान केला मित्रांनो. नाहूर. आणि हे बघा, आपण नाहूर स्टेशनवरून बिलॉंग करतो मित्रांनो. आपला नाहूर स्टेशन पण इथे हे केलेलं आहे. आलायस आलायस नाहूरवरून आलायस आलायस आलायस. हे बघा मित्रांनो, खूप सारे फोटो वगैरे काढायला गर्दी जमली इकडे. हा आर्ट खूप फेमस आहे. आणि हे बघा टॉपला काला घोडा बघा. हा बघा मित्रांनो, या ठिकाणी असा इथे थोडा संपूर्ण काळा घोडा, इथे पण फोटो काढायला खूप गर्दी आहे. सो अशा प्रकारे इथे एक बोलतात ना, आपल्या कापडी जी रस्सी असते त्याचा बनवलेला हा घोडा आहे. हे बघा मित्रांनो, संपूर्ण आता हे झालंय. आणि आता बघा इथे असं हे अशा प्रकारे आर्ट होतं. आणि ही टॅक्सी मित्रांनो आपण रीलवरती खूप बघितलेली आहे, काली पिली टॅक्सी बघा जरा. तर इथे पण फोटो काढायला खूप गर्दी आहे. तर हे बघा खूप छान सजवलेली आहे हिला पण. आणि याप्रमाणे आता बघा इथे आता
आजी आजी बघ ना, सगळीकडे फोटो काढतो ती. भाऊ तुझ्या ह्याच्यात फोटो काढ माझा.
तर हे बघा मित्रांनो,
भाऊ तुझ्या ह्याच्यात फोटो काढ माझ्या.
आणि कौशल इथे नुसता फोटो काढायला बघतोय. हो बघा इथे टॅक्सी बॅक साईडने समथिंग काहीतरी अशी आहे. हे बघा, पण खूप गर्दी आहे. आणि बॅक साईडला बघा टॅक्सी इथून अशा प्रकारे. हे बघा ज्योमेट्री बॉक्स मित्रांनो, थोडं दाखवण्याचा प्रयत्न केलाय. लाईफ बियॉन्ड नंबर. आणि हे बघा संपूर्ण असं इथे दाखवलंय काय आहे कसं आहे ते बॅक साईडून वगैरे. पण छान आहे हे पण. मित्रांनो बघा, Mumbai city of film.
बघतोच आहे.
So पण कसं आहे की इथे दुर्भाग्य असं आहे की सगळेजण फोटो काढायला चढतात, त्यामुळे जो खरा आर्ट आहे तो दाखवायला भेटत नाहीये. हे बघा फुल गर्दी आहे, त्यामुळे जे रिअल आर्ट आहे ते काही दाखवायला भेटत नाहीये. हे बघा. तर मित्रांनो बघा, बऱ्यापैकी आता काळा घोडा फिरलोय आम्ही सर्वांनी, सगळे आर्ट आपण बघितले बरोबर. तर तेच थोडं भारी वाटलं आणि प्रत्येकाचा वेगवेगळा अनुभव होता, कसं काय वाटलं हे वगैरे ते. तर विचारूया आनंद, कैसा लगा तेरे को?
अ, मैंने तो ज़्यादा देखा ही नहीं, मेरे को बोर हो गया. मैं तुम लोग को भी सजेस्ट करूंगा, अगर काला घोड़ा देखना है तो घर से देखो.
अच्छा, अरे नहीं अभी लास्ट डे, आज लास्ट डे, तो मेरे व्लॉग देख लेंगे. मग तुला कसं वाटलं?
मस्त होता, मजा
छान होतं ना कौशल तुला?
मजा आली, खूप मजा आली.
हा ना हर्षल तुला?
मस्त मस्त.
निशांत?
भूषण, तुला कसं वाटलं?
खूप मस्त. ज्याला आर्टचं खूप आवड आहे त्यांनी नक्की यावं इथे.
नक्की नक्की या आणि नक्की बघा.
पण आज लास्ट दिवस आहे. आज लास्ट दिवस आहे,
हा, आता
पुढच्या वर्षी या, पुढच्या
पुढच्या
पुढच्या वर्षी.
वर्षी.
वर्षी आहे.
आता नाही तर माझा ब्लॉग बघा, आता भेटेल. आपण शेवटच्या दिवसाला आलोय. पण चला आता थोडं बघूया काय काउंटर वगैरे दाखवलं तर भेटले तर, आणि आपण पुढचा काहीतरी प्रवास असेल ते दाखवूया. तर बघा वेगवेगळ्या राज्यातून, जसं की हे बघा म्हैसूर कलम आर्ट दिल्ली तिथून आलेले आहेत आणि वेगवेगळी कला इकडे बघायला भेटते. प्रत्येकाचे असे स्टॉल आहेत. तर हे बघा मित्रांनो, हो वेगवेगळ्या असे स्टॉल पण आहेत आर्टचे. जर तुम्ही इथे खरेदी पण करू शकता जर हवं असेल तर, आणि किंवा बघू शकता. हे बघा खूप अशा नंबर्स बघा, जवळजवळ एटी बघा इथे एटी थ्री एटी फोर असे जवळजवळ मला वाटतं नाईन्टी स्टॉल असतील बरं एकदम स्टार्टिंगपासून. तर जेवढे दाखवायला भेटले तेवढे दाखवतो मी तुम्हाला, पण खूप गर्दी आहे तिकडे पण. हे बघा बघा पिचवाई पेंटिंग्स, राजस्थानची ओळख असलेली, जे की चादरीवरती जसे पेंटिंग असतात. हे बघा खूप छान आहे हे पण. हे बघा सगळं वुडनपासून बनवलेले सर्व गोष्टी इथे, जसे की हे बघा कंगवा, फणी वगैरे इकडे. हे बघा खूप आहे, या स्टॉलला पण खूप गर्दी आहे. हे बघा, आणि बाजूला त्याच्या जस्ट अपोजिट मातीच्या वस्तू आहेत. हे बघा सर्व मुल्लक मडकी वगैरे सर्व असे बनवलेले.
हे माहिती तुला काय?
नाही रे, काय आहे ते,
नाही माहिती. अरे पाणीवरून त्याचे वाजवायचा आवाज येतोय. तो बघ, तो बघ, तो बघ.
काय बोलतो? ओ वाव वाव, बघितलं मित्रांनो, हे थोडा वेगळा प्रकार आहे. इसको कैसे बजाते? उसमें क्या पानी डालना रहता है?
पानी डालने का, पानी डालने के बाद चिड़िया साउंड का
अच्छा, ओ अच्छा, ऐसा है. क्या प्राइस है उसका?
हंड्रेड रुपीज वन पीस और बिना विदाउट पानी।
अच्छा, नॉर्मल भी बजता है. ओके, वाव छान. तर बघा हे मित्रांनो काहीतरी युनिक होतं. हे बघा मित्रांनो, स्टॉल नंबर सिक्स्टी वनला कोमल हँडीक्राफ्ट म्हणून आहे राजस्थानचं. तर त्यांनी हे बघा असं वेगवेगळे असे कंदील जे असतात ते डिझाईन करून ठेवलेले आहेत युनिक. असं त्यांचे युनिक युनिक असं हे वेगळं हे पण आहे. हँडवॉश सारखंच आपण हे आहे, पण जड आहे, मातीचं बनवलं असं त्या टाईपमध्ये आहे. छान आहे हे पण. तर हे बघा मित्रांनो, मेन हा काळा घोडा जो आहे चौक जो इथे, हे बघा तर ह्या एका ह्या स्टॅच्यूमुळे हा ते दरवर्षी इथे हा एवढा मोठा भला मोठा फेस्ट असतो. बघा गर्दी बघा मित्रांनो, खूप आहे. एकदम शेवटपर्यंत आपण सगळं कॅप्चर केलं. आणि ह्या साईडला देखील असे बरेच सारे स्टॉल आहेत. सो आता आपण तिकडे जात नाही कारण का आपल्याला वेळ खूप कमी आहे. सो मी हे तुम्हाला दाखवलं. बघा ही ओळख आहे खरी काळा घोडा आर्ट फेस्टिवल. तर मित्रांनो हे बघा मेन जहांगीर आर्ट गॅलरी ही आहे आणि आतमध्ये पण एंट्री आहे, बट तिथे फोटोग्राफी व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे. सो ते काय दाखवता येणार नाही. तर हे बघा हे मेन आहे आणि त्याच्यात जस्ट बाजूला हा फेस्ट दरवर्षी बसतो, तो म्हणजे काळा घोडा आर्ट फेस्टिवल. बघा हे खूप छान आहे. सो मित्रांनो बघितलं तर अशा प्रकारे आता आम्ही बाहेर आलोय काळा घोडा आर्ट फेस्टिवलमधून. खूप बऱ्यापैकी फिरलो, आतमध्ये खूप गर्दी झाली आणि आता संध्याकाळ होत आली, माझा आज शेवटचा दिवस आहे त्यामुळे खूप गर्दी होईल. तरी आम्ही बऱ्यापैकी चांगल्या टायमाला आलो होतो, थोडं कमी रश भेटला आणि जेवढं काही दाखवायला भेटलं तरी तुम्हाला मी दाखवलं. I hope तुम्हाला आवडलं असेल हे. सो आता आलोय, आता बाहेर निघालो, बघूया जर पुढे काय प्लॅन असेल तर आमचा तर कुठेतरी जाऊ, नाहीतर मग आपण परत परतीचा प्रवास करू. सो सो गाईज आता आपली ट्रिप इथे एंड झालेली आहे. आपण आलो कुठे गेलो नाही, ॲक्च्युली मरीनला जायचा प्लॅन होता बट कॅन्सल झालं. सो आता आम्ही आलो डायरेक्ट भांडूपमध्येच परत रिटर्न. सो कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर मित्रांनो आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर काय करायचं आहे, सबस्क्राईब करा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि बाजूला जी बेल आयकॉन दिसते तिथे देखील दाबा.
सबस्क्राईब.
चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye, take care, bye,
जास्त हे हे दाखव ना, जास्त thank you याच्यासाठी.
thank you. हा
आम्ही जाणार होतो ट्रेननी, पण भावाने एसी वाली कार काढली, कार.
हा अचानक अचानक मध्ये <laughs>
पाच हजारचं पेट्रोल लागलं देणार आहे.
परत आता गाडीने आलो आणि आता.
कॉन्ट्रा नंतर.
हो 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 बरोबर बरोबर. तर बऱ्यापैकी खर्च झालेला आहे, पण आपला भाऊ दिलदार आहे, भावाने आपल्यासाठी खर्च केला. चला तर मग या व्हिडिओ इथपर्यंतच होता. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. चला तर tata bye bye, see take care, bye.